मध्ये एक चांगली सांगड घालण्याची गरज आहे वधूवरांची गुण वैशिष्ट्ये त्यांच्या आवडीनिवडी त्यांच्या असलेले कलात्मक गुण एकमेकाला सांगण्याची गरज आहे वधूवरांचे शिक्षण असेल वधूवरांची आवडीनिवडी असेल बऱ्याचदा अशा गोष्टी होतात मुला मुलींची आवड संतांनी वेगळी सांगतात बऱ्याचदा त्यांची अपेक्षाही वेगळे असतात संतन एक सांगतात आणि सस्यामध्ये त्यांची अपेक्षा वेगळी असतात त्यासाठी पालिकांनी इथं एकत्र बसलं पाहिजे एकाशी चर्चा केली पाहिजे परिचय आपण तो घेतो आहे परिचयानंतर माझी विनंती आहे त्या आयोजकांना की एकत्रीकरण आपण जर केलं आहे सर्वांचं एकाशी आपण एकत्र चर्चा केली तर त्याची एक चांगलं मॅसेज आणि एकत्रीकरण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमा माध्यमातून इथं जमलेल्यापैकी बऱ्याचशा लोकांशी इथं लग्नाशी जी आहे वाशिम मॅनेजर म्हणून आय टी या बँकेमध्ये कामाला आहे महिन्याला पंच्याहत्तर हजार रुपये एवढंच त्यांचं वेतन आहे मुळगाव असतील आहे सर आज समता बहुउद्देश फाउंडेशनच्या प्रतिष्ठानच्या वतीने वधूवर वो परिचय मेळावा आयोजित केला होता काय सांगाल त्याबद्दल सर्वप्रथम मी माझं नाव सांगतो मी सिद्धार्थ साळवे भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सचिव समता बहुउद्देशच्या वतीने बौद्ध वधूवर मेळाव्याचं आयोजन इथे आहे अतिशय चांगला उपक्रम या प्रतिष्ठान प्रतिष्ठांच्या वतीने इथं करण्यात आला आजकाल मुलांच्या खूप अपेक्षा वाढल्या एक चांगली वधू मिळावी उच्च शिक्षण मिळावी दिसायला सुंदर असावी पण माझं एक म्हणणं आहे आजच्या तरुणांना बाह्य रूपापेक्षा आत्मगुणाला आपण महत्त्व दिलं पाहिजे आणि आपण तडजोडीसह म्हणजे आजच्या काळात ही तडजोड करणं गरजेचं आहे तडजोड करून विवाह जुळून आज आपण आपल्या वाटचालीसाठी बँक गेलं पाहिजे या निमित्ताने तुम्ही जे वधूवर त्यांना काय आव्हान करणार तुम्ही वधूवरांना आव्हान आहे आज हे आजचं युग खूप फास्ट आहे आजच्या युगात आज आपल्याला जो जे सात भेटेल त्याच्याशी लग्न करून आपण पुढे जायला पाहिजे त्याच्यात किंतू परंतु न करता आपण आपला जोडीदार निवडून पुढं जायला पाहिजे आज सांताबहुद्धीचे प्रतिष्ठान यांच्या वतीने बद्द वर्जवार बौद्ध आयोजन करणं चाललं पाहतो आणि या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळाला आणि आजच्या अकादेच्या अकादेच्या जीवनामध्ये ज्यांच्याकडं मधुवराचा आणि नाते नातेवाईक आणि परिवारांचा ज्या ठिकाणी कोलच्याही नर्सरेंना विवाह जे लांब पडलेले आहेत ते आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे आणि या ठिकाणी चांगला व्यवस्थित सद घेतलेला आहे किती वर्षापासून हा उपक्रम राबवतो तुम्ही हे दहा वर्षापासून आम्ही कार्यक्रम चालतो आतापर्यंत किती विवाह जुळले आपल्या संस्थेच्या मार्फत पंचवीस ते तीस विवाह जुळलेले अच्छा आज आम्ही आता पन्नास एक पर्यंत विवाह नोंदणीचे फॉर्म भरलेले आहेत आगे आता आणखी चालूच आहे पाच वाजेपर्यंत टायमिंग आहे आणि पाच वाजेच्या नंतर आमचा कार्यक्रम नाही आता विवाह जुळल्यानंतर काही लोकांची गरज परिस्थिती असते तर त्यांच्यासाठी संस्था काही असं सामूहिक विवाह सोहळा आयोजित करते का भविष्य भविष्यामध्ये आमचं आहे भविष्यामध्ये काही जे आहे ते त्याच्या परिस्थितीमध्ये कसं आहे की ज्या आता समजा ज्या दोन्ही दोन्ही जोडप्यांच्या माध्यमातून समजा त्या कॅटेगरीनुसार जर दोन्ही संबंधित जर असतील तर आम्ही त्या पद्धतीनं थोडंफार मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही त्यांना एकच विनंती करू की फक्त किंवा हे सध्या लग्न आणि थोडीफार आखडती घ्यावं डी जेच्यासाठी डी जे बँड वगैरे याच्यासाठी तुम्ही त्याला खाटाणं देता आपल्या माध्यमातून चांगला कार्यक्रम आपण लवकरात लवकर घडवा अशी माहिती त्यांना सगळ्यांना विनंती सर त्याच्यामध्ये काही ह सगळ्यांसाठी आम्ही तो प्रयत्न करत आहोत सर आता विवाह इच्छुक मुला मुलींचे अपेक्षा वाढलेले आहेत शिक्षण नोकरी त्याच्यामुळं लग्न जुळस म्हणजे अडचणी येतात तर तुम्ही त्या मुला मुलींना काय आव्हान करणार आम्ही त्या मुला मुलींना एकच आव्हान करणार आहोत आमच्या संस्थेच्या माध्यमातून किंवा आजच्या या परिस्थितीमध्ये आईवडील आतक प पर, आतक परिश्रमा माध्यमातून तुम्हाला एवढं मोठं घडवतात फक्त तुम्ही आपले जे वधूवर जे असतील समजा जे इच्छुक आहेत त्यांनी एक एकमेकांनी एकमेकांची भूमिका समजून घ्यावे आणि लग्नविधी लग्नविधीसाठी तयार व्हावं आपलं नाव सर माझं नाव प्रमोद विक्रम कांबळे धन्यवाद माझं नाव मनीष यशवंत मोरे मी समजा बहुजन संस्थेचा सचिव आहे आणि हा उपक्रम आम्ही गेले तर दहा पंधरा वर्षांनी करतोय आमचा हा आमचा आज आहे आमचा चौथा मेळावा आहे अनेक वर्षामध्ये आणि आम्ही आतापर्यंत पंचवीस मिळा मिळवणे आहे आजचा जो विवाह सोहळा आयोजित केला त्याला कोण कोण प्रमुख भावने या कार्यक्रमाला आज मान्य आर्षवधन भागवत कराड होते झाडणे अभिषित जाधव पुष्कर आणि अजून कोणती मान्य परंतु काही त्यांना कार्यक्रम असल्यामुळेच ते येऊ शकले नाही आज शहरामध्ये मुख्यमंत्री असल्यामुळे ते त्या कामामध्ये कामा